असाल तर तुमच्यासाठी सुरक्षिततेसाठी ही यंत्रणा आहे. निर्भया पथक हे तुमच्यासाठी आहे, तुमच्या सुरक्षितेसाठी आहे. कोणी छेडछाड केली, टिंगलटवाळी केली, तुम्हाला अश्लील मेसेज कोणी पाठवत असेल, कोणी चिठ्ठी देत असेल, असं काहीही वाटत असेल तर तुमच्या सुरक्षितेसाठी आम्ही आहोत. हे निर्भया पथक तुमच्यासाठी आहे. उद्या सोमवारपासून शाळा सुटायच्या आणि भरायच्या वेळामध्ये पोलीस डिपार्टमेंटचं निर्भया पथक या गेटच्या बाहेर असेल, त्याच्यामुळे ती तुमच्यासाठीची सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. तुम्हाला कोणतीही तक्रार वाटली तर या पोलिसांकडे जरूर तक्रार करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि म्हणून याच्यासाठी मी तुमच्यामध्ये आलेले आहे. आज ज्या सुरक्षितता द्यायची त्या माध्यमातून आपल्याला विद्यार्थ्यांना देता आलं पाहिजे. तक्रार पेटी शाळेमध्ये असेलच, ती समोर दिसतीये सूचना पेटी, शाळेची सूचना पेटी आहे. मी येताना डाव्या बाजूला बोर्ड पाहिला, त्या बोर्डवर तुमच्यासाठी हेल्पलाईन नंबर लिहिलेले आहेत. दहा एक्क्याण्णव हा तुमच्यासाठी आहे, लक्षात राहिला नसेल दहा एक्क्याण्णव, दहा अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव नंबर हा तुमच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी आहे. वन झिरो नाईन एट लिहून घ्या, one zero nine eight, one zero nine one. पानावरतीच लिहा, पहिल्याच पानावरती लिहा म्हणजे लक्षात राहील. वन झिरो नाईन वन हा टोल आहे, कोणत्याही नंबरवरून संपर्क केला तर हा फोन नंबर लागेल. One zero nine one, one zero nine eight, one one two हे तीन नंबर आहे, ते तुमच्यासाठी आहेत. एकशे बारा हा क्रमांक तुम्ही कोणत्याही ठिकाणी वापरू शकता. पुढे भीती वाटली की तुम्हाला सुरक्षितता पाहिजे, या एकशे बारा क्रमांकावरती डायल केल्यास अगदी रात्रीचा प्रवास करत असाल आणि तुम्हाला असं वाटलं की आपल्याला आता भीती वाटते, आपल्यासोबत कोणी नाहीये, रात्रीचा प्रवास करायचा आहे किंवा रात्री प्रवास करत असताना आजूबाजूला जी लोक आहेत त्यांच्यापासून आपल्याला भीती वाटतेय, तर कधीही चोवीस तास तुम्ही एकशे बारा क्रमांकावरती डायल करू शकता. पाच ते सात मिनिटापर्यंत पोलीस यंत्रणा तुमच्यापर्यंत पोहोचते. ही सुरक्षा तुम्हाला दिलेली आहे, तुमच्यासाठी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, बरोबर ना पी आय साहेब, आपली एकशे बारा यंत्रणा पाच मिनिटं खूप झाले, पाच मिनिटापर्यंत, कारण की हे पेट्रोलियम मध्ये असलेली यंत्रणा आहे एकशे बारा क्रमांकाची, ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. शालेय जीवनामध्ये तुम्ही शिक्षण घेतायच, पण तुम्हाला सुरक्षितता देण्याचं काम आमच्या सगळ्यांचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि म्हणून हा संवाद साधायला तुमच्यापर्यंत आले. या शालेय जीवनामध्ये पुस्तकी ज्ञानाबरोबर मला माझे शिक्षक या ठिकाणी बसले, त्यांना आवर्जून सांगायचंय की पाठ्यपुस्तकातला एखादा धडा शिकवायचा राहिला तर राहू द्यात, पण या विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या संघर्षाला सामोरं जाणारा आत्मविश्वासाचा धडा जरूर शिकवा. हा विद्यार्थी हतबल होता कामा नये. दोन मार्क कमी पडले तरी सुद्धा तो निराश आणि नाराज नाही झाला पाहिजे, त्याला नैराश्य येता कामा नये. त्याच्यामुळे पालक म्हणून, शिक्षक म्हणून त्याला सातत्याने सांगत राहा की आम्ही तुझ्या बरोबर आहे. आयुष्यामध्ये एखाद्या परीक्षेमध्ये कमी पडलो तर आयुष्य संपत नाही. चार मार्क कमी पडलो म्हणून आयुष्य खचत नाही. पुन्हा एकदा लढायचं आणि मोठं व्हायचं. खऱ्या अर्थानं केवळ शालेय जीवनामधलं पुस्तकी ज्ञान महत्वाचं नाही, ते असेल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करण्यासाठी. पण त्यांना मला आवर्जून सांगायचे, तुमच्या कोणत्याही तक्रारी असतील तर आमच्या महिला आयोगाशी सुद्धा संपर्क. One double five two zero nine one double five two zero nine एकशे पंचावन्न दोनशे नऊ.